काय झालं बेटा?
सगळे लोक इथे बेकार आहेत. थोडस एक पण दोन पण सेकंड पण देवाचं पाय पडायला की दिसायला पण नाही दिला.
नाही बघायला भेटलं ना, आम्हाला पण नाही भेटलं. एक तास लाईनीमध्ये उभा राहिल्यावर एकाच सेकंड आपल्याला देवीचं दर्शन पण नाही करायला मिळालं. असं रक्कम चुकी आहे. चार साईडनी लाईन या लोकांनी केलंय. तर मित्रांनो, चला अंगणेवाडीला. आता जस्ट घराकडनं निघालेलो आहोत. आपल्या वाडीमध्येच आहे. हे बघा, सामने दाखवू बेटा. तर इकडनं अंगणेवाडी 20 किलोमीटर आहे. इकडनं आपण कट्टा मार्गे जाणार आहोत आरामात. बघूया किती गर्दी आहे ते. सकाळचे संध्याकाळची लाइटिंग वेटिंग असते, पण आम्ही सकाळचे इथं आहेत कारण की गर्दी थोडीशी कमी मिळेल आपल्याला. तरी पण गर्दी तर असणारच आहे कारण की विकेंडचा टाइम आहे. तर बघूया, साधारण 11 वाजले आहेत. बघूया 12 12:30 पर्यंत आपण पोहोचलो पाहिजे, कारण की रस्ते छोटे छोटे आहेत, तर आस्तेच जाणार आहोत आणि सगळ्याकडे काम चालू आहे. मित्रांनो, आपण पोहोचलो आहोत नाक्यावरती. सामने ग्रामपंचायत आणि शाळा आहे. मच्छीवाली आली आज. तर आपण इकडनं लेफ्ट घेऊन स्ट्रेट कट्टा मार्गे जाऊया. चला.
गेलो.
तर मित्रांनो, आपण पोचलो आहोत आता कट्टा बाजारपेठ. इकडनंच म्हणजे जे पण अंगणेवाडीला जाणार आहे ते इथनंच मोस्टली ट्रॅव्हल करतात. इकडे ट्रॅफिक भेटेल आपल्याला आता, बघूया. इकडे आता वर चढायचं आहे आपल्याला. बोर्ड लावला अंगणेवाडीचा. एक कट्टा बाजारपेठ आहे, इथे थोडासा ट्रॅफिक भेटतं. आज संडे असल्या कारणामुळे थोडासा ट्रॅफिक पण आहे. बाजारपेठ आहे कट्टा बाजारपेठ. एक मोठी गाडी आली ना तरी पण पुरा जाम होऊन जातो इथे. हे आमचं विठ्ठल रखुमाईचं मंदिर सामने दिसतंय ते. आताच रिनोव्हेट केलेलं आहे. गाड्या भरपूर असणार रस्त्याला. लाल परी आहे, लाल परी.
मला इकडे तर खूप सारे डायव्हर्शन्स आहेत. हा रोड जवळ पडतो आपल्याला जायला. तर नागमोडी रोड आहे. गाड्या पण दोन गाड्या एकदम एक्झॅक्टली पास होतील एवढाच जागा आहे. ऍक्च्युली चौकीच्या जरा पुढून एक रोड आहे ना, तो चांगला आहे, पण सगळे डायव्हर्शन्स दिले आहेत आता. तर हा पहिल्याच आमच्या कट्ट्यापासून राईट होता जवळच, तर तोच घेतलाय. पण हा रोड एकदम बोलतो ना छोटा आहे, नॅरो आहे. आणि बोलतो 10 किलोमीटरचा पण रस्ता असला ना तर या छोट्या नागमोडी रस्त्यामध्ये 15-16 किलोमीटरचा होऊन जाईल, कारण छोटा रस्ता आणि टर्निंग्स भरपूर आहेत आणि गाडी एकदम अचानक अंगावर येते. म्हणजे आता जास्त काही शूट करत नाही, मंदिरापर्यंत बघू काय असेल चांगलं मध्ये तर शूट करूया, कारण की रस्ता आता आता सध्या स्ट्रेट आलेला आहे आणि याच्या पुढे रस्ते एकदम छोटे छोटे आहेत, तर आपण तिकडे जोडूया. आणि अचानक टर्न येतो, आता हा पुढचा टर्न बघा एकदम अचानक आलेला आहे आणि गाडी पटकन सामने आली ना काही कळत नाही. तसं रस्ता म्हणजे डांबरी पुरा आहे, चांगला आहे, म्हणजे खड्डे बिड्डे काही नाही तसे. अजून किती किलोमीटर लांब आहे ते काय नाही माहिती, पण कट्ट्यापासून 20 किलोमीटर आहे एवढं मला माहिती आहे. चला तर म्हणजे ऑलमोस्ट 7-8 किलोमीटर तर आपण गाठलं आहे. बघूया पुढे. चला तर मित्रांनो, आपण एंटर केलो आहे भराडी देवी मंदिर. इकडनं कुणकेश्वर 45 किलोमीटर. इकडनं आपल्याला आता राईट घ्यायचं आहे. अंगणेवाडी दाखवते डायरेक्शन. जागोजागी चौकी आहे तिकडे. इकडनं 4 किलोमीटर आहे अंगणेवाडी. तसं पोचलोच आहेत आपण बघायला गेलं तसं तर. तर मित्रांनो, आपल्याला वाटतं इकडेच कुठेतरी पार्किंग बघायला लागेल, कारण की पुढे एकदम रस्ता जाम आहे, गाडी जाईल की नाही हे पण शंका आहे, कारण की खूप जणांनी गाड्या इकडेच पार्क करून गेलेल्या आहेत. हे बघा, बघूया पुढे भेटतंय की नाही पार्किंग ते आपल्याला. गर्दी तर भरपूरच आहे, गाड्या जात आहेत, तर आपण पण नेऊया पुढे. पण इथे पार्किंग आहे इकडे पुढे, सगळीकडे जाम आहे. बघूया इकडे जास्त लांब असेल तर मग जाऊया पुढे, नाही तर इथेच कुठेतरी पार्क करूया विचारून. जाम आहे पुढे, इकडे पण जाम आहे.
जाम आहे तिकडे. तर मित्रांनो, इकडे 1 किलोमीटर मागे आपल्याला पार्किंग मिळाली आहे. खूप रश आहे आजकाल आणि ऊन कायच्या कायच आहे तसं बघायला गेलं तर इकडे आज ऊन भरपूर आहे. बापरे, एक कॅब घेऊया असं वाटतंय. मम्मी येते आस्ते आस्ते चालत, लीना आणि पुढे गेली आहे. पार्किंग ह्या साईडला सगळे पार्किंग आहेत, तसे मोठी पार्किंग दिलेली आहेत, पण इकडनं 1 किलोमीटर आपल्याला आता खाली चालत जायचं आहे मंदिराकडे. बापरे, ऊन कायच्या कायच आहे रे बाबा. मम्मी येते आस्ते आस्ते चालत. हे चुकीच्या इकडनं कुठनं पण घालतात गाड्या. खूप रश आहे आज पण. इकडे शेतकरी भंडार लागलेला आहे, आतमध्ये छोटे छोटे स्टॉल लावलेले आहे सगळ्यांचे. खाण्यापिण्यासाठी खूप जागा आहे तशी. स्टॉल्स खूप लागलेले आहेत इकडे. रात्रीचं अजून चांगलं वाटणार इकडे. इकडे आपले मालवणी खाजा आणि हे सगळं लागलेलं आहे. जरा सावलीने चालू आहे जरा इकडनं. शिरसाट मसाले. असं चालत चालत आपल्याला पुढे जायचंय. इथेच खाजे बनवतात आणि लगेच विकतात पण आहेत. बघा, हे आत्ता ताजे ताजे काढलेले आहेत हे बघा.
पाव किलो किलोचं सोन्याच्या भाकरी
राईस, नूडल्स.
सात सात एक्स्ट्रा द्या.
असं वाटतं की रस्ता संपतच नाही, आपण चालतच चाललेलो आहे. पण स्टॉल्स खूप लागले तिकडे, खूप म्हणजे खूपच. आस्ते आस्ते जाऊया पुढे आपण. मम्मी आणि लीना येते आस्ते आस्ते चालत. आतमध्ये अजून रांग किती असेल काय माहित नाही, पण रस्त्यावरती माणसं एवढे दिसतात म्हणजे आत किती रांग असेल काय सांगू शकत नाही. बापरे, चॅम्पला इकडे थंडा पियायचा बोलतो, बघूया चला या. आईस्क्रीम ना उन्हाचा बेटा, लिंबू पाणी पिऊया, लिंबू पाणी पिऊया. तर बंदोबस्त मस्त झालेला आहे.
गर्दी काय संपतच नाही लाईन. आम्ही खाली चालतोय, खाली लक्ष ठेवायला लागेल की कुठल्या पार्किंग केले आणि कुठल्या आलो आहेत, नाही तर परत गाडीचे शोधाशोध. चावी ठेवली आहे.
मानून
पुढे पुढे घेऊ अजून, पुढे आहे ना. इकडे देखावा केलाय साईबाबाचा मस्त बघा. बापरे, गाणं लागलंय. मंदिराचा एंट्रन्स इकडनं आहे. चला, हे एक्झिस्ट ठेवलाय तिकडनं, इकडनं पुन्हा आहे एंट्रन्स. मित्रांनो, इकडे लाईनीत उभे आहेत आम्ही सगळे. तिकडे पुढे ना सगळे डबल लाईन करतायत आणि आत घुसायला बघतायत. जरा पण कोणाला शिस्तता नाही. तर मित्रांनो, आलं ऊन खूप आहे. एंट्रन्सकडे तरी पोचलो आहेत आपण. आत बघा, असं वर चढून इकडे जायचंय पुरं. तर मित्रांनो, हे आहे अंगणेवाडीचं मंदिर. इकडे जागोजागी लिहिलं आहे की फोटो काढणं मनाई आहे. बाकी मीडिया हाऊस VIP येतात ते मग देवी बरोबर फोटो काढणार आणि आपण काढलं तर इकडे सक्त मनाई. तर ही एवढी गर्दी आहे. हा, मी तेच मम्मी ते फोटो काढू नका म्हणून काढूया आपण. इकडे दोन नाटकं लावलेले आहेत अंगणेवाडीच्या इथलेच कलाकारांचे. एक हॉरर शो आहे आणि एक कॉमेडी आहे. तर मित्रांनो, अजून आम्ही लाईनीतच उभे आहेत. तर हे मंदिर आहे. आणि इकडनं आता तिकडे सामने जाऊन मग खाली मंदिराच्या आत जायचं आहे आपल्याला. जयंत, लीना, मम्मी पुढे आहे. तिथं वरच आहेत अजून आम्ही. माशी तिथे होती. इकडनं आता आपण इकडे जायचं. इकडे सगळे मस्त लाइटिंग केलेली आहे, पण ही रात्रीच्या वेळी चांगली दिसेल. झुमर विमर लावलेले आहेत. आता अर्धा तास तर झाला आम्ही लाईनीतच उभे आहेत अजून. हे मागच्या साईड आहे म्हणजे मंदिराचं. तर मित्रांनो, तिथे ना गेट आहे. इथले जे ओळखीचे आहेत आपले आपले माणसांना ते गेट करून तिकडनं घेऊन डायरेक्ट आतमध्ये घेऊन जातात या लाईनीने. बघा, डायरेक्ट दर्शनचं तिकडे ते गेट आहे. ते आता 500 माणसं बोलतात की त्यांना येतात, आम्ही सगळे अशा लाईनीत नाही येतोय. प्रत्येक मंदिरामध्ये हे काय बोलणार आता.
जेपर्यंत ना मंदिरामध्ये हे VIP ओळखीचा कल्चर बदलत नाही ना, तेपर्यंत कॉमन मॅन असाच उन्हामध्ये गर्दीमध्ये असाच लाईनीमध्ये रांगेमध्ये उभा राहणार आहे नेहमीच. इकडनं येतात पण आहेत आणि आत पण जात आहेत. ऍक्च्युली लाईन चारो साईडनी सोडलेले आहेत. या साईडनी पण, इकडे बघतो ना, या साईडनी पण लाईन आहे. इकडे येऊन आत पुरी गर्दी होते आतमध्ये.
होमगार्ड मोरे, होमगार्ड मोरे, होमगार्ड मोरे.
तर तिथे मस्त मंदिराचं फोटोकॉपी ठेवलेलं आहे बघा. इकडनं आत जायचं आहे आपल्याला. आत काय फोटो काढायला देणार नाहीत, आपण इथपर्यंतच काढूया. गर्दी बघा किती आहे इकडे. काय झालं बेटा?
सगळे लोक इथे बेकार आहेत. थोडस एक पण दोन पण सेकंड पण देवाच्या पाय पडायला की दिसायला पण नाही दिला.
नाही बघायला भेटलं ना, आम्हाला पण नाही भेटलं. एक तास लाईनीमध्ये उभा राहिल्यावर एकाच सेकंड आपल्याला देवीचं दर्शन पण नाही करायला मिळालं. असं धक्कमधुकी आहे. चार साईडनी लाईन या लोकांनी केलंय आणि सगळ्यात धक्कमधुकी करतोय. आपण इकडे चप्पल ठेवलेलं घेऊया. तर मित्रांनो, आताच मंदिरात दर्शन करून निघालेलो आहोत. ऑलमोस्ट एक तास लागला आम्हाला दर्शन करायला. पण चॅम नाराज झाला. चॅम बोलतो जसंच आतमध्ये गेलो, ऍक्च्युली काय झालं, या लोकांनी चारो साईडनी लाईनी सुटले आणि मंदिरात एवढं बोलतात ना, स्टॅम्पल होण्याचे चान्सेस एवढे आहेत की काही दर्शन घ्यायलाच मिळत नाही. एकात दोन सेकंड पण आपल्याला तिथे उभं राहायला भेटत नाही. धक्कमधुकीमध्ये नीट दर्शन पण होत नाही. चॅमचा पहिलाच वेळ होता आणि बाहेर येऊन तो नाराज झालाय, कारण की त्याला देवीची मूर्तीच पाहायला मिळाली नाही. मी म्हणलो ठीक आहे, एवढा लाईन तू लाईनीत उभा होतास, तेच तुला देवी पावली असं आपण समजून पुढे निघूया. कारण गर्दी पण खूप आहे. पण आता काय बोलणार, तो एकदम नाराज झाला. बाकी एवढा टाइम उभा राहून एक सेकंड पण मूर्ती पाहायला मिळत नाही, काय करणार. चला निघूया. तर मित्रांनो, चॅमला कसं बसं मनवलं आहे मी. मी त्याला सांगितलं की आता जत्रा नसेल त्यावेळी त्याला आणेल, मग त्याला मूर्ती चांगल्यापैकी पाहायला मिळेल. ओके बेटा, चॅम इकडे बघ. ओके, एकदम नाराज झालाय बिचारा.